मराठा आरक्षण मिळाल्यानंतर ओबीसी आरक्षण धोक्यात आल्याचं छगन भुजबळ यांनी म्हटलं मराठ्यांना दिलेल्या अधिसूचनेविरुद्ध भुजबळ न्यायालयीन लढाई लढणार आहे यावर बोलताना जरांगे पाटलांची भुजबळांवर सडकून टीका केली वेळ पडल्यास ओबीसीचं आरक्षण चॅलेंज करणार असा इशारा जरांगे पाटलांनी दिलाय तुमचं वाटलं त्याच्यामुळे व्हायला हे तुम्ही ओबीसी बांधवांना गावखेड्यातल्या सगळ्यांना समजून घ्यावं नाही विलताना ओबीसीचं आरक्षण मला चॅलेंज करावं लागणार आहे कारण त्यांचा सुद्धा अहवाल स्वीकारलेला नाही आम्हाला ते सुप्रीम कोर्टाच्या मग निदर्शनास आणून द्यावं लागेल आणि त्यांचंही पूर्ण देशातलं सत्तावीस ते सत्तावीस टक्के आरक्षण रद्द होऊ शकतं हे फक्त त्याच्या एकट्यामुळं इतक्या लोकांचं वाटळ होऊ शकतं आमच्या हक्काचंही आमच्या नोंदी सापडल्यात त्यामुळं आम्ही ओबीसी आरक्षणात येत त्यामुळं इथं त्यांनी माती कालण्याचा प्रयत्न करू नये हे ओबीसी गावखेड्यातल्या बांधवाने त्याला समजून सांगावं ना वेळ जाणं ओबीसी आरक्षणाच्या विरोधात आम्हाला याचिका दाखल करून ते आरक्षण रद्द करावं लागणार आहे आणि ते रद्द होणार आहे हे बघा कोणी कार्यक्रम घ्यावा कोणी नाही घ्यावा या महत्वाचा आम्ही नाही कारण लोकशाहीने अधिकार दिलेले कार्यक्रम घेतले पाहिजे पण त्याच्यासारखे आम्ही नाही ते जे येवले जे इकडे तिकडे हिंडत आहे त्याच्यासारखे आम्ही नाहीत की त्यांनी घेतला म्हणजे आम्ही घ्यायचं आम्ही त्यात मोडत नाही ते झालेले बधी राहतात ते काही खातं नाही पितं नाही त्याला वाटतं हे मराठी आरक्षणात गेले त्याचं स्वप्न काय होतं मराठी आरक्षणात येऊ द्यायचे नाही ते दंडच थपटायचा आत्ताच दोन करोड मराठी आम्ही आरक्षणात येऊन घातले आता थोडे राहिले ते चालले ते झाले पागल त्याला वाटतं मग काहीच हिवाय नाही आता कारण तुझी जर नियतच खराब आहे आमचं सांगू तुम्हाला कालचा कायदा पारी झाला ना त्याच्यामध्ये ओबीसी बांधवांच्या सगळ्या सोयऱ्यांना सुद्धा फायदा होणार आहे मग मी बोललो असतो तिथं आरक्षणासाठी लढाई आम्ही केली चल ओढवा आहे इथून काय संबंध यांचा आमची तुझी इतकी नियत खराब नाहीये आम्हाला वाटतं गोरगरीब ओबीसी बांधवांचं विजंटी होऊ द्या ना आपलं काय चाललंय होऊ द्या आपलं त्यांचं तसं त्याचं नाही त्यामुळे ते झालेलं आहे पागल त्याच्यामुळे हे नाही का त्याच्या नादीला लागून ही माझी ओबीसी नेत्यांना विनंती ते आम्ही आहे ते जाणार आहेत ओबीसी आरक्षणात तुम्ही विरोध करू नका त्याचा ऐकून ते गोळ्यावर आलेला आहे नमस्कार नाईन्टी वन इंडियन न्यूज नेटवर्क मध्ये आपले सर्वांचे स्वागत नाईन्टी वन इंडियन न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक ला शेअर सबस्क्राईब करा तसेच नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क ॲप गुगल प्ले स्टोर वर जाऊन डाउनलोड करा अधिक माहितीसाठी डब्ल्यू डब्ल्यू डॉट नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्क डॉट कॉम ला भेट द्या